श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा, तुला पंडू राजाच्या वंशाचा विस्तार मी सांगत होतो. पंडूच्या दुसऱ्या पत्नीचं नाव होतं माद्री. दोन्ही अश्विनी कुमारांपासून तिला नकुल आणि सहदेव असे दोन पुत्र झाले. पंडूची पत्नी कुंती. शापित पंडू स्त्री सहवास करू शकत नव्हता. त्याची पत्नी कुंती हिला यमधर्म, वायू आणि इंद्र यांच्यापासून युधिष्ठिर, भीमसेन आणि अर्जुन असे तीन मुलं झाले. हे तिघही महारथी होते. या पाच पांडवांच्याद्वारे द्रौपदीपासून तुझ्या पाचही चुलत्यांचा जन्म झाला. यापैकी युधिष्ठिराच्या पुत्राचं नाव होतं प्रतिविंध्य, भीमसेनाचा पुत्र होता श्रुतसेन, अर्जुनाचा श्रुतकीर्ती, नकुलाचा शतानिक आणि सहदेवाचा श्रुतकर्मा. यांखेरीज युधिष्ठिराला पौरवी नावाच्या पत्नीपासून देवक नावाचा मुलगा झाला. भीमसेनाला हिंडेपासून घटोत्कच आणि कालीपासून सर्वगत नावाचा मुलगा झाला. पर्वतकुमारी विजयेपासून सहदेवाचा सुहोत्र आणि करेणुमतीपासून नकुलाला निरमित्र नावाचा मुलगा झाला. नागकन्या उलुपीपासून अर्जुनाला इरावत आणि मणिपूर नरेशाच्या कन्येपासून बभ्रुवाहनाचा जन्म झाला. अर्जुनाला सुभद्रा नावाच्या पत्नीपासून तुझा पिता अभिमन्यू झाला. वीर अभिमन्यूने सर्व अतिरथींना जिंकलं होतं. त्याच्यापासून उत्तरेच्या ठिकाणी तुझा जन्म झाला. ज्या वेळेला कुरुवंश नष्ट झाला होता तेव्हा अश्वत्थाम्याच्या ब्रह्मास्त्राने तू सुद्धा जळून गेला होतास. पण भगवान गोपाल कृष्णांनी आपल्या प्रभावाने तुला मृत्यूच्या जबड्यातून सोडवलंय. राजा, तुझे हे जन्मेजय, श्रुतसेन, भीमसेन आणि उग्रसेन असे पराक्रमी पुत्र. तक्षक डसल्यामुळे तुझा मृत्यू झाला हे समजल्यानंतर जन्मेजय क्रोधाने सर्पयज्ञ करून अग्निकुंडामध्ये सर्पांचं हवन करणारे.
राजा, तो कावशेय तुराची पुरोहित याची नेमणूक करून अश्वमेध यज्ञ करील आणि सगळीकडून सर्व पृथ्वीवर विजय प्राप्त करून यज्ञांच्याद्वारे भगवंताची आराधना करील. हे राजा, जन्मेजयाचा पुत्र शतानिक होणार आहे. तो याज्ञवल्क्य ऋषींपासून तिन्ही वेदांचं आणि कर्मकांडांचं तसंच कृपाचार्यांकडून अस्त्रविद्येचं शिक्षण प्राप्त करून घेईल आणि शौनकांकडून आत्मज्ञान संपादन करून परमात्म्याची प्राप्ती करून घेणार आहे. शतानिकाचा सहस्त्रानिक, सहस्त्रानिकाचा अश्वमेधज, अश्वमेधजाचा असीम कृष्ण आणि असीम कृष्णाचा पुत्र नेमी चक्र होणार आहे. राजा, हा वंशविस्तार तुझा होणार आहे. राजा, जेव्हा हस्तिनापूर गंगा नदीत वाहून जाईल तेव्हा तो कौशांबीपुरीमध्ये सुखाने राहील. नेमी चक्राचा पुत्र होईल चित्ररथ, चित्ररथाचा कविरथ, कविरथाचा वृष्टिमान, वृष्टिमानाचा राजा सुषेण, सुषेणाचा सुनीथ, सुनीथाचा नृचक्षु, नृचक्षुचा सुखीनल, सुखीनलाचा परिप्लव, परिप्लवाचा सुनय, सुनयाचा मेधावी, मेधावीचा नृपंजय, नृपंजयाचा दुर्व आणि दुर्वाचा पुत्र तिमी होईल. तिमीपासून बृहद्रथ, बृहद्रथापासून सुदास, सुदासापासून शतानिक, शतानिकापासून दुर्दमन, दुर्दमनापासून वहिनर, वहिनरापासून दंडपाणी, दंडपाणीपासून निमी आणि निमीपासून राजा क्षेमकाचा जन्म होईल. अशा प्रकारे मी तुला ब्राह्मण आणि क्षत्रिय अशा दोघांचे उत्पत्ती स्थान असलेल्या सोमवंशाचं वर्णन ऐकवलं. देव आणि ऋषी या वंशाचा आदर करतात. राजा, हा वंश कलियुगामध्ये राजा क्षेमकाच्या बरोबरच समाप्त होईल. आता मी भविष्यात होणाऱ्या मगध देशांच्या राजांचं वर्णन सांगतो. सहदेवापासून मार्जारी, मार्जारीपासून श्रुतश्रवा, श्रुतश्रवापासून अयुतायू आणि अयुतायूपासून निरमित्र नावाचा पुत्र होईल. निरमित्राचा सुनक्षत्र, सुनक्षत्राचा बृहत्सेन, बृहत्सेनाचा कर्मजित, कर्मजिताचा श्रुतंजय, श्रुतंजयाचा विप्र आणि विप्राचा पुत्र शुची असेल. शुचीपासून क्षेम, क्षेमापासून सुव्रत, सुव्रतापासून धर्मसूत्र, धर्मसूत्रापासून शम, शमापासून द्युमत्सेन, द्युमत्सेनापासून सुमती आणि सुमतीपासून सुबालाचा जन्म होणार आहे. सुबलापासून सुनीथ, सुनीथाचा सत्यजित, सत्यजिताचा विश्वजित आणि विश्वजिताचा पुत्र रिपुंजय होईल. हे सर्व बृहद्रथ वंशाचे राजे होतील. यांचा शासनकाल 1000 वर्षांचा असणारे. राजा, या राजांचं मी तुला मुद्दाम वर्णन सांगतोय. आणि श्रोते हो, आपण गेल्या 2-3 दिवसांपासून अनेक राजांच्या वंशाच्या विस्ताराची आपण कथा ऐकतोय.
आपण हे नावं मुद्दाम ऐकतोय, लक्षात ठेवायचं हे आपल्या लक्षात राहणार नाही मला माहिती आहे, पण या राजांचे नावं जरी आपल्या कानावरती पडले, संपूर्ण भागवत कथा ऐकण्याचं फळ आपल्याला प्राप्त करायचंय. चालता चालता या राजांची नावंसुद्धा आपण ऐकलेच पाहिजे मंडळी. शुकाचार्य राजा परीक्षितला अनु, द्रुह्यू, तुर्वसू आणि यदुवंशाचा विस्तार सांगतायत. शुकाचार्य म्हणतात, राजा अनुला सभानर, चक्षु आणि परोक्ष असे तीन पुत्र झाले. सभानराचा कालनर, कालनराचा सृंजय, सृंजयाचा जन्मेजय, जन्मेजयाचा महाशील, महाशीलाचा पुत्र महामना. या महामनाला उशीनर आणि तितिक्षु असे दोन पुत्र झाले. उशीनराला शिबी, वन, शमी आणि दक्ष असे चार पुत्र झाले. शिबीला वृषादर्भ, सुवीर, मद्र आणि कैकेय असे चार पुत्र झाले. तितिक्षुला ऋषद्रथ, ऋषद्रथाचा हेम, हेमाचा सुतपा आणि सुतपाचा बली नावाचा पुत्र झाला. राजा बलीच्या पत्नीच्या ठिकाणी दीर्घतमा मुनींनी अंग, वंग, कलिंग, सुह्य, पुंड्र आणि अंध्र असे सहा पुत्र उत्पन्न केले. यांनी आपापल्या नावाने पूर्व दिशेकडे सहा देश वसवले. अंगाचा पुत्र झाला खनपान, खनपानाचा दिविरथ, दिविरथाचा धर्मरथ आणि धर्मरथाचा चित्ररथ. हा चित्ररथच रोमपाद या नावाने प्रसिद्ध झाला. त्याचा मित्र दशरथ यांनी आपली शांता नावाची कन्या त्याला दत्तक दिली. शांतेचा विवाह ऋष्यशृंग मुनींबरोबर झाला. विभांडक ऋषींना हरिणीपासून झालेला मुलगा ऋष्यशृंग. रोमपादाच्या राज्यात कित्येक दिवस पाऊस झाला नाही, तेव्हा गणिकांकरवी नृत्य, संगीत, वाद्य, हावभाव, आलिंगन आणि विविध भेटवस्तूंनी ऋष्यशृंगाला रोमपादाने आणवलं. तेव्हा पाऊस पडला. जेव्हा त्यांनी इंद्रदेवतेला उद्देशून यज्ञ केला तेव्हा संतानहीन राजा रोमपादाला पुत्र झाला आणि पुत्रहीन दशरथाने सुद्धा त्यांच्याच करवी यज्ञ करून चार पुत्र प्राप्त करून घेतले. ते पुत्र म्हणजे भगवान राम, लक्ष्मण, शत्रुघ्न आणि भरत. राजा रोमपादाला चतुरंग नावाचा पुत्र झाला आणि चतुरंगाला पृथुलाक्ष झाला. पृथुलाक्षाचे बृहद्रथ, बृहत्कर्मा आणि बृहद्भानू असे तीन पुत्र झाले. बृहद्रथाचा पुत्र बृहन्मना आणि बृहन्मनाचा जयद्रथ. जयद्रथाच्या पत्नीचं नाव संभूती. तिच्यापासून विजय झाला. विजयाचा धृती, धृतीचा धृतव्रत, धृतव्रताचा सत्कर्मा आणि सत्कर्माला अधिरथ झाला. अधिरथाला संतान नव्हतं. एक दिवस तो गंगा तटाकी विहार करीत असताना त्याने कुंतीने एका पेटीत ठेवून सोडलेला मुलगा पाहिला. कुंतीला तो कुमारी अवस्थेत झाला होता. अधिरथाने त्यालाच आपलं पुत्र मानलं. तो पुत्र म्हणजे महाराज कर्ण.
त्याच राजा कर्णाच्या पुत्राचं नाव वृषसेन. ययातीचा पुत्र द्रुह्यूपासून बभ्रूचा जन्म झाला. बभ्रूचा सेतू, सेतूचा आरभ्य, आरभ्याचा गांधार, गांधाराचा धर्म, धर्माचा धृत, धृताचा द्रुमना, दुर्मनाचा पुत्र प्रचेता होय. प्रचेताला 100 पुत्र झाले राजा. ते उत्तर दिशेला म्लेंछांचे राजे झाले. तुर्वसूचा वन्ही, वन्हीचा भर्ग, भर्गाचा भानुमान, भानुमानाचा त्रिभानू, त्रिभानूचा उदारबुद्धी करंधम आणि करंधमाचा पुत्र मरुत्त होता. मरुत्त निपुत्रिक होता, म्हणून त्याने पूर्ववंशातल्या दुष्यंताला आपला पुत्र मानलं. पण दुष्यंत आपल्याला राज्य मिळावे या इच्छेने आपल्याच वंशात परत आला. परीक्षिता, आता मी तुला ययातीचा ज्येष्ठ पुत्र यदू याच्या वंशाचं वर्णन सांगतो. राजा, यदुवंशाचं वर्णन करणं आणि यदुवंशाचं वर्णन ऐकणं म्हणजे तुला सांगू का, वर्णयामी महापुण्यम सर्व पापहरम नृणाम. सगळ्या पापांचा नाश होतो त्याचं वर्णन केल्यावरती तो वंश म्हणजे यदोर्वंशं नरः श्रुत्वा सर्व पापैः प्रमुच्यते. त्याचं स्मरण केल्यावरती सर्व पापांचा नाश होतो. आणि नुसतं सांगणाऱ्याचं नाही, वर्णन करणाऱ्याचं नाही, तर जो श्रवण करतो, यदोर्वंश नर श्रुत्वा, जो तो वंश ऐकतो, सर्व पापैः प्रमुच्यते, त्याच्या सर्व पापांचा नाश होतो. म्हणून राजा, यदूचा वंश परमपवित्र आणि मनुष्यांचं सर्व पाप नाहीसा करणार आहे. जो मनुष्य याचं श्रवण करील तो सर्व पापातून मुक्त होणार आहे. या वंशामध्ये यत्रावतीर्णो भगवान परमात्मा नराकृती, भगवान परमात्मा श्रीकृष्णांनी मनुष्याच्या रूपाने अवतार घेतला. यदूला सहस्त्रजित, क्रोष्टा, नल आणि रिपू असे 4 पुत्र झाले. सहस्त्रजितापासून शतजित याचा जन्म झाला. शतजिताचे महाहय, वेणुहय आणि हयहय असे 3 पुत्र झाले. हयहयाचा धर्म, धर्माचा नेत्र, नेत्राचा कुंती, कुंतीचा सोहंजी, सोहंजीचा महिष्मान आणि महिष्मानाचा भद्रसेन पुत्र झाला. भद्रसेनाचे दुर्मद आणि धनक असे 2 पुत्र होते. धनकाला कृतवीर्य, कृताग्नी, कृतवर्मा आणि कृतौजा असे 4 पुत्र झाले. राजा, कृतवीर्याचा पुत्र अर्जुन सातही द्वीपांचा एक छत्री सम्राट होता. त्यांनी भगवंताचा अंशावतार श्री दत्तात्रेय यांच्याकडून योगविद्या आणि सिद्धी प्राप्त करून घेतल्या होत्या. अर्जुन कृतवीर्यस्य सप्तद्वीपेश्वरो भवत्. दत्तात्रेयाद्धरेरंशात प्राप्त योग महागुणः.
त्यांनी भगवंताचे अंशावतार श्री दत्तात्रय यांच्याकडून योगविद्या आणि सिद्धी प्राप्त करून घेतलेल्या होत्या. राजा, पृथ्वीवरील कोणताही सम्राट यज्ञ, दान, तपश्चर्या, योग, शास्त्रज्ञान, पराक्रम, विजय आदी गुणांच्या बाबतीत कार्तवीर्य अर्जुनाची मुळीच बरोबरी करू शकत नव्हता. सहस्त्रबाहू अर्जुन 85,000 वर्षपर्यंत सहाही इंद्रियांमार्फत विषयांचा अक्षयपणे भोग घेत राहिला. या कालावधीत त्याच्या शरीरातलं बळ कमी झालं नाही. त्याचं स्मरण करताच हरवलेलं धन सुद्धा सापडतं राजा. म्हणून तर म्हटलंय ना, कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहू सहस्त्रवान तस्य स्मरणमात्रेण गतन्नष्टंच लभ्यते. प्राचीन काळापासनं हरवलेली वस्तू लवकर सापडावी म्हणून, हरवलेली व्यक्ती लवकर घरी यावी म्हणून या मंत्राचा जप केला जातो. मंडळी, कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहू सहस्त्रवान तस्य स्मरणमात्रेण गतन्नष्टंच लभ्यते, अशी त्याची ख्याती होती राजा. त्याच्या हजारो पुत्रांपैकी फक्त 5च जिवंत राहिले. जयध्वज, शूरसेन, वृषभ, मधु आणि ऊर्जित. जयध्वजाचा जो मुलगा होता त्याचं नाव होतं तालजंघ. तालजंघाला 100 पुत्र झाले. त्या तालजंघ नावाच्या क्षत्रियांचा सगराने संहार केला. त्या 100 पुत्रांमध्ये वितिहोत्र सर्वात थोरला होता. वितिहोत्राचा पुत्र मधु. मधुचे 100 पुत्र होते. त्यातल्या सर्वात थोरला वृष्णी नावाचा पुत्र राजा. ह्याच मधु, वृष्णी आणि यदू यांच्यामुळे हा वंश माधव, वार्ष्णेय आणि यादव या नावांनी प्रसिद्ध झाला. यदुनंदन क्रोष्टूच्या पुत्राचं नाव वृजितवान होतं. वृजितवानाचा पुत्र श्वाही, श्वाहीचा ऋषेकू, ऋषेकूचा चित्ररथ आणि चित्ररथाच्या पुत्राचं नाव शशबिंदू होतं. तो परमयोगी, महान भोगैश्वर्य संपन्न आणि अत्यंत पराक्रमी होता. या वंशाचा विस्तार पुढे कसा झाला आणि या वंशामध्ये भगवान गोपाल कृष्णाने कशा प्रकारे अवतार घेतला राजा, याचा कथाभाग पुढल्या भागामध्ये ऐकू. जय जय रघुवीर समर्थ.